अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. कशा आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि सुखी असणार अशी अपेक्षा करते. तुमचा दिवस हा आनंदात जावो आणि स्वामी सेवेत जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला आहे की आपण आता पूजा करणार असतो किंवा आता जी काही सेवा चालू आहे तुमची संकल्पयुक्त सेवा चालू आहे ताई माझी एवढ्या दिवसाची अशी चालू आहे आणि मला आळस येत आहे, याविषयी आपण बोलणार आहोत. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, माहिती ही महत्त्वपूर्ण आहे, सगळ्यांनी व्यवस्थित बघा. बऱ्याच महिला ज्या असतात त्या संकल्पयुक्त सेवा असू द्यात किंवा आपली रोजची नित्य सेवा असू द्यात किंवा नवीन जर सेवेकरी आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत बसणार असणार तर त्यांना ह्या गोष्टींचा प्रॉब्लेम येत असतो, आळस येत असतो, कंटाळा येत असतो. ह्या गोष्टी का घडत असतात आपल्याबरोबर त्याविषयी मी तुमच्यासोबत बोलणार आहे. आपण सेवा करत असताना ह्या गोष्टी जर घडत असल्या तर त्यानंतर आपण थोडे छोटासा उपाय आहे तो मी नक्कीच सांगेल आणि सगळ्यांनी करून बघा असं मी देखील सांगेल आणि फरक पडतो का ते बघा आणि नक्कीच शंभर टक्का त्याचा फरक मला तरी पडतो आणि तुम्हाला पडतो का ते बघा आणि पडला तर नक्कीच मला कमेंट्स करून सांगा की ताई खरंच तुम्ही सांगितलं त्यानंतर मला बरं वाटतं सेवा करत असताना. तर आपल्या विषयाला सुरुवात करते मी आता. विषय हा आहे की आपल्याला आळस किंवा कंटाळा जो असतो स्वामी सेवा करत असताना, आता गुरु गुरुपौर्णिमा येत आपली, बरोबर. गुरुपौर्णिमेसाठी बऱ्याच माझ्या महिलांनी एकवीस दिवसाचे संकल्पयुक्त सेवा असू द्यात, कुठलीही सेवा असू द्यात, ती चालू केलेली आहे. बऱ्याच ताईंचा मेसेज होता की ताई मी सेवा करायला जेव्हा पण बसत असते तेव्हा मला आळस येत असतो, माझं मन लागत नाही की जागेवरून उठून जावा किंवा मग बरेचसे मनात विचार येत असतात, माझं मनच लागत नाही एका ठिकाणी बसल्यानंतर, किंवा जप करत असताना अकरा माळी जप हा माझ्याकडनं कधीच होत नाही, माझ्याकडून एक माळ होते, दोन माळी होतात आणि त्यानंतर माझं मन लागत नाही म्हणजे बसायला एका जागी. तर त्यासाठी तुम्हाला सांगेल, आपल्यामध्ये आळस येणं, कंटाळा येणं हे तुम्हाला माहिती आहेत का? तर आपल्यातले जे षडरिपू असतात, आपल्या शरीरातले षडरिपू जे असतात ते आपल्याला त्रास देत असतात, त्यामुळे ह्या घटना घडत असतात. त्यानंतर मी तुम्हाला सांगेल, बघा एक उदाहरण देईल मी आता इथे. आपल्याला काहीतरी रोग झालेला आहे किंवा आजारपण आहे, गृहीत धरा एक, आणि त्यानंतर बघा आपण औषधी घेतो, गोळ्या औषधी डॉक्टर देत असतात, बरोबर. ते दिल्यानंतर किंवा एखादी बघा रोग आलेलं झाड असतं त्याच्यावरती आपण जर औषध टाकतो तर ते किटाणू जे असतात ते मरत असतात, बरोबर. किंवा आपण जरी औषध घेतलं तर ते आपण जर औषध का घेतो, जे आपल्याला रोग किंवा आजार झालेला असतो त्यावरचे किटाणू हे मरत असतात, तेव्हा ते किटाणू बाहेर निघतात तेव्हा आपल्याला अतिप्रमाणात त्रास होत असतो. त्या प्रकारेच जे त्रास भोग म्हणजे त्रास होतो त्या प्रकारेच आपण जेव्हा सेवा करत असतो, नामस्मरण करत असतो, आपल्या गुरूंचा गुरुमंत्र जप करत असतो, तेव्हा त्याच प्रकारे ते औषधाचं काम करत असतात. आपल्या शरीरामध्ये नकारात्मकता असू द्या, आपल्या आयुष्यातील ज्या काही वाईट घटना असतात किंवा वाईट पापं जे असतात ते बाहेर निघत असतात.
आणि तेव्हा आपल्याला त्रास होत असतो. आता कोणाचं पाप पुण्य प्रत्येकाचं वेगवेगळं असतं, त्या परीने तुम्हाला सांगेल छोटा आपण खोटं जरी बोललं ते देखील आपलं पापमध्ये म्हणजे प्लस होतं, पापात जातं आणि आपलं पुण्य जे असतं ते मायनस होत चालतं. म्हणून तुम्हाला सांगेल या छोट्या छोट्या गोष्टी जेव्हा पण आपण सेवा करत असतो, संकल्पयुक्त सेवा करताना बऱ्याचशा महिला माझ्या चुका करतात, मनापासून म्हणजे या गोष्टी पाळत नाही आणि त्यामुळे सेवा या फलित जात नाही. आणि परत आपण महाराज जे आहेत स्वामी समर्थ महाराजांना ब्लेम देतो की महाराज माझं ऐकत नाही, माझी सेवा ही पूर्ण होत नाही. तर या गोष्टी ज्या असतात तर यामुळे घडत असतात आपल्या आयुष्यात. आता जरी आपण कितीही पटीने चांगले असलो पण मागे काय झालेलं आहे किंवा आधीच्या जन्मामध्ये काय झालेले आहे ते भोग आपल्याला भोगावेच लागतात. आणि आपल्यातले जे षडरिपू असतात, जे बोलतो ना आपण मोह माया मद मत्सर, ह्या जे असतात ते आपल्याला सेवा करू देत नाही, ते आपल्या मनावर ताबा करून बसलेले असतात. आणि काही काही लोक असे असतात की सेवे सेवेत असा त्रास व्हायला लागला, एक माळ जप केले असा त्रास व्हायला लागला की लगेच उठून जातात. तर तुम्हाला सांगेल उठू नका, तुमच्या शरीराला मनाला थोडा त्रास द्यायला शिका. होतोय त्रास होऊ द्यायचा, पण उठायचं नाही जागेवरून, कारण ते आपल्यावर हावी होतात. आपलं मन जे असतात ते त्याच्यावर हावी होऊन जातात कालांतराने, कारण ते आपल्याला जे आपण एक वाईट आणि चांगल्या शक्ती ज्या असतात त्या आपल्या मनात खेळ करत असतात. आणि तुम्ही जर उठले त्या जागेवरून सेवा करत असताना किंवा मग कंटाळा येत आहे किंवा आळस येत आहे, अशा गोष्टी घडतात. आणि काही काही लोक काय करतात, सेवा सोडून उठून जातात आणि मग जाऊ दे आजच्या दिवस स्किप करते उद्या बघेल, असं करू नका. कारण आपल्या मनाला किंवा आपल्याला ती सवय होत जाते आणि वाईट जे असतात षडरिपू ते ताबा करून घेतात आणि आपल्याला सेवा मार्गात येऊ देत नाही, अध्यात्मात बसू देत नाही. त्यामुळे कितीही त्रास झाला तुम्हाला, तुम्हाला सांगेल त्या जागेवरून उठू नका. थोडा त्रास होईल चालेल, सुरुवातीला एक दिवस दोन दिवस सवय नसते आपल्याला या गोष्टींची, नंतर कालांतराने सवय होऊन जाते आणि या परीने तुम्ही सेवा करू शकतात. आता ताई असं जर होत राहिलं, आळस कंटाळा ह्या गोष्टी होत राहिल्या तर आपण त्याच्यावर काय करू शकतो, त्यासाठी मी छोटासा एक उपाय सांगेल तुम्हाला. तुम्हाला सांगेल की आपलं आपण जेव्हा पण मी हा जो उपाय बोलत आहे किंवा ही जी सेवा बोलत आहे ती मी गुरुचरित्र पारायण चालू असताना केली होती. गुरुचरित्र पारायण कालावधीमध्ये बऱ्याच लोकांना त्रास होत असतो. तर तुम्हाला सांगेल मला आळस येत होता, झोप येत होती तिसऱ्या दिवसाला, तिसरा का चौथा दिवस होता त्या दिवशी, आणि एवढा आळस येत होता तुम्हाला मी सांगू शकत नाही. असं वाटत होतं इथेच झोपून जाईल मी ग्रंथाच्या म्हणजे वाचन करत असताना. त्यानंतर माझ्याजवळ गोमूत्राची जी बाटली असते ती माझ्याजवळ ठेवलेली असते, आधी शिंपडते मी जेव्हा बसते तेव्हा सगळं काही करते. त्यानंतर मी गोमूत्र हातावर घेतलं, मग मला जेव्हा आळस कंटाळा आला हातावर घेतलं, थोडं चोळलं चोळलं थोडं डोळ्यांना लावलं, पूर्ण असं असं केलं मी पूर्ण बॉडीला.
गोमूत्र लावायचं, चेहऱ्याला थोडं लावा, डोळ्यांना असं थोडं लावा आणि हात हे कर प्रेस केले, असे असे केले. त्यानंतर स्वतःच्या अंगावर थोडं शिंपडा गोमूत्र आणि दोन मी बोलू शकते दोन तीन सेकंदमध्ये मला झोप कुठे गेली आणि स्पीडने वाचायला लागली होती. त्या प्रकारे तुम्ही जर संकल्पयुक्त सेवा करत असणार, कारण संकल्पयुक्त सेवा या बऱ्याच महिलांच्या आता चालू झालेल्या आहेत एकवीस दिवसाच्या, म्हणून तुम्हाला सांगेल तुमच्यासोबत जर असं काही घडत असलं सेवा करत असताना, कुठलीही सेवा असू द्या ती, तुम्ही काहीतरी संकल्पयुक्त सेवा असू द्या किंवा साधीही सेवा करत असणार तर गोमूत्राची बाटली जवळ ठेवा आणि असं काही घडत असलं तेव्हा या गोष्टी करा. आपल्या सभोवताली सकारात्मक ऊर्जा तयार होत असते गोमूत्राने, हे लक्षात ठेवा. त्यामुळे ज्या वाईट शक्ती आहे त्या आपल्यावर भा म्हणजे त्यांचा हावी होत नाही, त्यांचा प्रभाव हा कमी प्रमाणात पडत असतो आणि कालांतराने आपल्याला सवय झाली आणि तेव्हा त्या वाईट शक्ती या बाहेर जात असतात. त्यांना माहिती पडतं, त्यांना समजतं की हे व्यक्तीचं मन काही ऐकणारं नाही, त्या हावी होत नाहीत मग आपल्या मनावर. ठीक आहे, त्यामुळे कधीही सेवा करत असताना जागेवरून उठू नका आणि उठलं म्हणजे संपला, म्हणजे तिथेच खेळ ते जिंकून घेतात, वाईट शक्ती ज्या असतात त्या जिंकतात, हे लक्षात ठेवा. आणि कधीही होतो त्रास, आपले शेवटी कर्मभोग असतात, हे पण तेवढं एक्सेप्ट करायला शिका. आपले कर्मभोग असतात त्यामुळेच आपल्याला हे त्रास होत असतात, आपल्याच कर्माचे भोग असतात, हे सगळ्यात आधी लक्षात घ्या. त्यामुळे हे त्रास होणारच आहेत. आणि जर आपल्याला अध्यात्मामध्ये प्रगती करायची आहे किंवा आपल्याला पुढे जायचं आहे, जे आपलं टार्गेट आहे त्यासाठी तुम्हाला हे भोग भोगावेच लागतील, हे सहन करावंच लागेल. त्यामुळे मी छोटासा उपाय तुम्हाला सांगितला आहे. अजून जास्त तुम्हाला जर त्रास होईल तर रक्षा घ्यायची, महाराजांची रक्षा जी आपण मंत्र जप करत असतो तेव्हा ती रक्षा गोमूत्रामध्ये कालवा आणि भस्म कसं लावतो आपण त्या प्रकारे आपण लावू शकतो. या पद्धतीने लावा, तुमच्या मध्ये जो आळस असेल तो पूर्ण निघून जाईल. बसायच्या आधी लावून घ्यायचा आणि बसल्यानंतर देखील तुम्हाला त्रास होत असेल एखादी सेवा करत असताना तर गोमूत्र स्वतःवर शिंपडायचं. तर सोपी पद्धत आहे आणि नक्कीच बघा तुम्ही हा उपाय करून, आणि जर फरक पडला तर नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल नवीन विषयासोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.